Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसद वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट वनिता पवार तर सचिवपदी ॲडव्होकेट तन्वीर खान यांची अविरोध निवड. उपाध्यक्ष ॲडव्होकेट जयश्री देशमुख, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक रोडे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद वकील संघाच्या कार्यकारिणीची निवडणूक दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. यात पुसद वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट वनिता आशिष पवार तर सचिवपदी ॲडव्होकेट तन्वीर खान नादिर खान यांची अविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट जयश्री शैले देशमुख, कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट अभिषेक दीपकराव रोडे यांची निवड करण्यात आली. नामांकन अर्ज भरण्याची अंतिम तारीख वीस जानेवारी दोन हजार पंचवीस होती. यामध्ये अध्यक्षपदाकरिता एकच अर्ज आला तर सचिवपदाकरिता ॲडव्होकेट तन्वीर खान आणि ॲडव्होकेट आरिफ अहमद असे दोन अर्ज आले. दिनांक एकवीस जानेवारी रोजी ॲडव्होकेट आरिफ अहमद यांनी आपला अर्ज मागे घेतल्याने सचिवपदी ॲडव्होकेट तन्वीर खान नादिर खान यांची अविरोध निवड झाली. निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट पवन कुमार जैन यांनी उत्कृष्टरित्या कामकाज पाहिलं. पुसद वकील संघाला प्रथमच महिला अध्यक्ष मिळाली आहे. या निवडीबद्दल नवीन कार्यकारिणी संपूर्ण पुसद वकील संघाचे आभार मानले आहेत. तसेच पुसद वकील संघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.